नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरच्या राऊंड ऑफ फीचर याबाबत जाणून घेणार आहोत. तर राऊंड ऑफ मॅन्युअल म्हणजेच काय, सर्वात आधी आपण हे जाणून घेणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी बिलामध्ये यायचं आहे, त्यानंतर नवीन बिल बनवामध्ये यायचं आहे. तर नवीन बिल बनवामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे इथे सर्व कस्टमर्सचे बिलं दिसून येणार. तर कुठल्याही एका कस्टमरचं बिल मी इथे ओपन करून आपल्याला उदाहरणार्थ दाखवणार आहे. जसं की आता 1 नंबरच्या कस्टमरचं 1/5 ते 10/5चं मी बिल इथे ओपन केलेलं आहे. तर याच्यामध्ये देय रक्कम दाखवते 17,478.35. तर समजा आपल्याला ही जी रक्कम 0.35 म्हणजे जी पैशांमध्ये जी रक्कम येत आहे, तर हिला कॅल्क्युलेट न करता आपल्याला समजा ही रक्कम राऊंड फिगरमध्ये करायची आहे, तर आपण कशा प्रकारे करू शकतो हे आता आपण बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला ही रक्कम राऊंड फिगर करून घेण्यासाठी आपल्याला सेटिंग या ऑप्शनमध्ये यायचं आहे. ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर सेटिंग या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर संकलन केंद्र माहिती या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तर संकलन केंद्र माहितीमध्ये आल्यानंतर आपलं सेटिंगचं पेज आपल्याला अशा प्रकारे दिसून येतं. तर याच्यामध्ये आपल्याला थोडं खाली यायचं आहे. त्याच्यानंतर कपात प्रकार आणि नवीन कपात हे ऑप्शन आपल्याला दिसून येतं. तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर कपात प्रकार निवडण्यासाठी टॅप करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व कपातीचे प्रकार इथे दिसून येतात. यापैकी आपल्याला 1 नंबरला राऊंड ऑफ मॅन्युअल हे ऑप्शन दिसून येतं, जे की मी ऑलरेडी लावलेलं आहे म्हणून ते आपल्याला लिस्टमध्ये दिसत नाही आहे. तर ते ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आपल्याला इथे. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे पेज इथे दिसून येते. इथे आपल्याला बघा 3 ऑप्शन दाखवते, जे की राऊंड ऑफ बंद आहे ऑलरेडी 1 नंबरचं. सेकंड जे ऑप्शन आहे आपलं राऊंड डाऊन, आणि थर्ड ऑप्शन आहे राऊंड अप, आणि फोर्थ ऑप्शन आहे 4 नंबरचं ऑप्शन राऊंड. तर हे तिघं ऑप्शन कशा प्रकारे वर्क करतील, जसं की समजा आपण राऊंड डाऊन जर का सिलेक्ट केलं तर राऊंड डाऊनमध्ये काय होतं की जर का तुमची 10 दिवसाची कस्टमरची देय रक्कम 1442 आहे आणि आपण समजा राऊंड डाऊन जर का सिलेक्ट केलेलं आहे तर वरचे जे पैसे आहे 49 पैसे हे कॅल्क्युलेट नाही होणार. तर आता उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी राऊंड डाऊन इथे सिलेक्ट करून याला सेव्ह करणार आहे. त्याच्यानंतर आपण बिलामध्ये बघू याचा कशा प्रकारे यूजमध्ये आपण करू शकतो. तर बिलामध्ये आल्यानंतर नवीन बिल बनवामध्ये आपल्याला यायचं आहे. नवीन बिल बनवामध्ये आल्यानंतर आपण मगाशी हे जे बिल बघितलं होतं याच्यामध्ये 35 पैसे आपल्याला वरती दाखवत होते. तर हे जे बिल आहे आता आपल्याला दाखवतंय 17,478 रुपये, जे की 17,478.35 होतं, जे की आपण हे राऊंड डाऊनमध्ये राऊंड फिगर करून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरेही ऑप्शन वापरमध्ये घेऊ शकतो. तसेच आपलं 3 नंबरचं ऑप्शन आहे राऊंड अप. राऊंड अपचा अर्थ काय होतो की समजा आपलं जर का बिल 1442.49 झालेलं आहे आणि आपण जर का राऊंड अप हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे तर आपली जी रक्कम दिसेल राऊंड फिगरमध्ये 1443 रुपये, म्हणजे हे जे वरचे पैसे आहे हे 1 रुपयामध्ये कॅल्क्युलेट होतील. म्हणजे वरती जर का एक पैसा जरी जास्त असला तर ती रक्कममध्ये 1 रुपया प्लस दाखवेल. त्याच्यानंतर आपल्याला इथे राऊंड दाखवते. तर राऊंडमध्ये काय असतं की राऊंडमध्ये समजा कस्टमरची रक्कम आहे 1442.49, म्हणजे 50 पैशाच्या जर का कमी असली तर ती मायनस होऊन जाणार, म्हणजे ती कॅल्क्युलेट नाही होणार. आणि 50 पैसे किंवा 50 पैशापेक्षा जास्त असली तर ती 1443 म्हणजे 1 रुपयामध्ये ती प्लस होऊन जाणार. तर अशा प्रकारे राऊंड ऑफ मॅन्युअल हा ऑप्शन आपण उपयोगात घेऊ शकतो. Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.